मित्र हो, आपल्याला मराठीतल्या एखाद दोन म्हणी माहिती असतील. त्यातली एक आहे घर फिरले की घराचे वासे फिरतात आणि दुसरी आहे बुडत्याचा पाय खोलात. या दोन्ही म्हणी एका कुटुंबाला आता तंतोतंत लागू पडतायत. त्या कुटुंबाचं नाव आहे dilip khedkar कुटुंबीय. अगदी बरोबर आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की जे सध्या संपूर्ण देशभरात आणि जिथे जिथे भारतीय तरुण पोचलेले आहेत, मग ते ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, या सगळ्या ठिकाणी या एका केसची किंवा या एका प्रकरणाची प्रचंड चर्चा सुरू आहे. आणि ते प्रकरण आहे IAS प्रशिक्षण, बोगस IAS प्रशिक्षण घेत असलेल्या पूजा dilip khedkar हिचं. आता तुम्ही म्हणाल बोगस का म्हणताय, तर बोगस इतक्यासाठी जे केलेलं सगळं आहे ते बोगस आहे. डिग्री किंवा ती जी IASची पदवी आहे किंवा ते प्रशिक्षण आहे ते जरी खरं असलं तरी ते खरं प्रशिक्षण मिळवण्यासाठी केलेला सगळा बोगसपणा आता दुनियेच्या समोर येतोय आणि एका पाठोपाठ एक या खेडकर कुटुंबियाच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत. आज सकाळी 6:30 वाजता manorama khedkar हिला रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातल्या एका पार्वती रिसॉर्ट या हॉटेलमधून ताब्यात घेण्यात आलेलं. काय तिने जे केलेला गुन्हा नेमका काय आहे आणि आत्ता या संपूर्ण प्रकरणाचे काय काय धिंडवडे निघतायत हे मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपण सगळ्यांनी या प्रकरणाच्या माध्यमातून टाईम महाराष्ट्राला जे प्रेम, प्रतिसाद आणि पाठिंबा दिलाय त्याबद्दल सगळ्यात आधी मी अत्यंत विनम्रपणे आपले आभार मानतो. आपल्यापैकी अनेकांनी व्हॉट्सअप मेसेजवर, टेक्स्ट मेसेजवर, फेसबुकवर किंवा प्रत्यक्ष फोन करून जो पाठिंबा दिलाय त्या पाठिंब्यामुळे या संपूर्ण प्रकरणातल्या एका मागोमाग एक ज्या काही गोष्टी आणि घडामोडी घडतायत त्या आपल्यापर्यंत पोहोचवणं शक्य होतंय. मित्र हो, आज सकाळी 6:30 वाजता पौड पोलिसांनी manorama khedkar हिला पार्वती रिसॉर्ट या रिसॉर्टमधून ताब्यात घेतलं. आता ही जी manorama khedkar आहे हिच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो 302चा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचं कारण काय, तर व्यवसायाने किंवा प्रोफेशनने डॉक्टरकीची प्रॅक्टिस करत असलेल्या manorama khedkar हिंनी धडवली गावामध्ये एक जागा खरेदी केली होती. मुळशी तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि जितकी जागा खरेदी केली होती त्यापेक्षा अधिक जागेवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न या कुटुंबाने सुरू केला होता.
आता गंमत बघा की आपल्या मॉक इंटरव्ह्यूमध्ये पूजा खेडकरने काय सांगितलं की माझे आई वडील हे विभक्त आहेत, ते वेगळे वेगळे राहतात, त्यांनी घटस्फोट घेतला. पण प्रत्यक्षात ज्या गोष्टी आणि घडामोडी घडतायत त्या अगदी तंतोतंत आणि क्षणाक्षणाला या पती पत्नींना माहीत असतात. आता हे सगळं होत असताना मग त्यांनी का धमकावलं? तर आमचे एक मित्र आहेत किंवा आमचे एक स्नेही आहेत विलास बडे, त्यांना मुलाखत देताना dilip khedkar असं म्हणाले होते की तिने जे पिस्तोल हातात पकडलं होतं त्याचं कारण इतकंच होतं की तिच्या ड्रेसला जसा पुरुषांना खिसा असतो तसा तिला खिसा नव्हता, म्हणून तिने ते हातात झळकावलं होतं किंवा ते हातात पकडलं होतं असं म्हटलं जातंय. पण आपल्या समोर जो काही समाज माध्यमांवर आणि वेगवेगळ्या चॅनेलच्या माध्यमातून जो व्हिडिओ पोचलेला असेल, आपण बघा की पिस्तोल ठेवायला खिसा किंवा व्यवस्था नाही आहे म्हणून हातात घेतलेलं ते पिस्तोल आहे का? तर याचं उत्तर नाही असं आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही फक्त पूजा खेडकरांचंच बोलताय, तर याच्या समोर इथल्या काही शेतकऱ्यांनी लाकडी बांबू म्हणा किंवा लाकडाच्या काही फांद्या म्हणा असं घेऊन या manorama khedkar यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असं dilip khedkar यांचं म्हणणं आहे. आता मग जर असा प्रयत्न केला, जर समजा त्यांना त्यांच्या मालकीची जागा जर आपल्या ताब्यात घ्यायची होती तर इतकी सगळी व्यवस्था, इतके सगळे पैसे असलेल्या manorama khedkar यांनी खाजगी लोकांसहित जाऊनच पोलिसांना वर्दी न देता या जागेचा ताबा घेण्याचा किंवा या जागेवर जाण्याचा प्रयत्न का केला, या प्रश्नाचं उत्तरही द्यावं लागणार आहे. पण त्या प्रश्नाचं उत्तर बहुधा खेडकर कुटुंबाकडे नसेल. आता हे सगळं होत असताना manorama khedkar हिला आज सकाळी ज्यावेळेला पौड पोलिसांनी अटक केली, बघा हे खेडकर कुटुंब प्रचंड श्रीमंत आहे, राजकीय वरदहस्त त्यांना असल्याशिवाय इतक्या गोष्टी होत नाहीयेत, प्रशासकीय वरदहस्त देखील आहे. आणि जसं मी आपल्याला म्हटलं की devendra fadnavis मुख्यमंत्री असताना त्यांचे जे टॉप 15 होते, म्हणजे 15 त्यांचे प्रमुख अधिकारी होते, त्यातल्या काही अधिकाऱ्यांचे आशीर्वाद या खेडकर कुटुंबाला आहेत, हे मी आपल्याला इथे आवर्जून नमूद करू इच्छितो. आता ते ज्यांचे आशीर्वाद आहेत ते स्वतः ब्रँडेड आहेत किंवा ते स्वतः मोठे अगदी अग्रमानांकित अधिकारी आहेत आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे dilip khedkar अशा पद्धतीची माया किंवा अशा पद्धतीची एकूणच संपत्ती आणि आपला इतका ऑरा वाढवू शकले. आता याच्या आधीच म्हणजे ही आज त्यांच्या पत्नीला अटक झाली आहे. बघा, काही माणसांना जी दुर्बुद्धी सुचते किंवा काही माणसांना ज्याची अगदी आपल्या तुमच्या आमच्या भाषेमध्ये घिरके येते, ती घिरके कशी आली आहे ते बघा. आता हे सगळं प्रकरण जेव्हा घडलं त्यावेळेला pooja khedkar ही काही एकटी तरुणी नाही आहे मित्र हो, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
9 IFO असे अधिकारी आहेत की जे UPSCच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये वनसंरक्षण सेवेमध्ये घुसखोरी करून तयार असल्याचं मी आपल्याला सांगितलंय. असे 23 अधिकारी आहेत की ज्यांनी या अपंगत्वाचा आणि किंवा अपंगत्व म्हणा किंवा मग उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये गडबड करून अशा पद्धतीचं प्रशिक्षण घेऊन ते सेवेत रुजूही झाले. आता हीच गोष्ट पूजा खेडकरलाही करता आली असती, कारण आतापर्यंत तिने इतक्या गोष्टी पचवल्या. तुम्हा आम्हाला फक्त 9 वेळा परीक्षा देता येऊ शकते UPSCची, पण हिने 11 वेळा दिली. म्हणजे UPSC असो किंवा MPSC असो किंवा कुठलीही वैद्यकीय एखादी विभागाची शाखा असो, ते सगळं कसं मॅनेज करायचं हे दिलीप खेडकर यांना नीट कळलेलं आहे. आता इथे काय झालंय ते तुम्ही समजून घ्या. आपला देश असा एकदम गमतीदार आहे ना की इथे कायदे आहेत, पण त्या कायद्यातल्या पळवाटा शोधणारे जे आहेत ते अधिक सुस्थितीत आणि सुरक्षित असतात असं माझं मत आहे. दिलीप खेडकरांनी नेमकं तेच केलंय. त्यांच्या हे लक्षात आलं की या ठिकाणी 4% जागा या शारीरिकदृष्ट्या अपंगांसाठी आरक्षित आहेत. मग आपल्या मुलीला असलेला चष्मा, त्याचं ते जाड भिंग, नजरेतला दोष, या सगळ्या गोष्टी त्यांनी नियमाच्या चौकटीत बसवून पळवाट कशी शोधता येईल हे शोधण्याच्या प्रयत्नामध्ये एका पाठोपाठ एक चुका करत गेल्यानंतर पूजा दिलीप खेडकर ही अडचणीत आली. आता ही अडचणीत आल्यानंतर तिच्या आईने जे काय केलं, आता तिच्या आईवर 302 लागला. बघा, एवढं सगळं असताना आज पौड पोलिसांचा इगो दुखावला गेलेला आहे, pune पोलिसांचा इगो दुखावला गेलेला आहे. आणि असा इगो दुखावल्यामुळे झालंय काय की एखादा आरोपी पकडल्यानंतर त्याची ओळख होऊ नये म्हणून तो आरोपी पण आपला चेहरा झाकून ठेवतो आणि पोलीसही त्याला तसं सहकार्य करत असतात की त्याचा चेहरा लोकांना भेटू नये म्हणून. पण आज मला सांगा की ज्यांच्याकडे अधिकृत 40-45 कोटी रुपये आहेत ते कागदपत्रावर त्यांनी दाखवलेत निवडणूक आयोगाला, अशा कुटुंबातली एक महत्त्वाची सदस्य असलेल्या manorama khedkar यांच्या वाट्याला आज जे आलं ते तुम्ही बघू शकताय स्क्रीनवर किंवा ते तुमच्या लक्षातही येईल, तुम्हाला ते बघायलाही मिळेल तुमच्याकडे असलेल्या फुटेजमध्ये म्हणा किंवा फोटोमध्ये. मग हे सगळं करण्याची गरज काय होती असा प्रश्न ज्या वेळेला आपल्याला पडतो त्यावेळेलाच एका प्रश्नाचं उत्तर मिळतं, ते म्हणजे दिलीप खेडकर यांची आत्ता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून आधीच खुली चौकशी सुरू झालेली आहे. pune पोलिसांनी pune अँटी करप्शन म्हणजे ज्याला आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणतो त्यांनी ती सुरू केलेली आहे. त्यांचे रिपोर्ट आणि आता नगरमध्ये त्यांचं जे काय पोस्टिंग होतं किंवा नगरमध्ये ते जिथे काम करत होते त्या भागातूनही दिलीप खेडकर यांची ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची म्हणजे ACBची अँटी करप्शनची जी चौकशी आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे आता जर समजा त्यांनी 40-45 किंवा 40-40.5 कोटी रुपये तिथे दाखवलेले आहेत त्याच्यावर तर त्यांचा तर्क काय आहे? त्यांनी विलास बडेंना जी मुलाखत दिली त्यामध्ये ते असं म्हणतायत की ही आमची वडिलोपार्जित संपत्ती आहे. मग जर वडिलोपार्जित तुमची संपत्ती आहे आणि त्याची किंमत इतकी आहे तर तुम्हाला 8 लाखाच्या आजच्या आतमधल्या उत्पन्नाचा दाखला कसा मिळतो? मित्र हो, इथे आपल्याला खेडकर कुटुंबाला विरोध करायचा नाही, ते ज्या समाजातून येतात त्या समाजाच्या विरोधात आपण नाही आहोत किंवा काहीच नाही आहे. प्रश्न असा आहे की हाती असलेले पैसे, राजकीय वरदहस्त आणि आमचं कोणीच काही बिघडवू शकत नाही. बघा, आता ज्या दिवशी पोलिसांचं पथक तिथे गेलं होतं त्यांना फक्त त्या ऑडी गाडीची चौकशी करायची होती, ती त्याने करू दिली नाही. पण शेवटी आज ऑडी गाडी ही pune वाहतूक पोलिसांच्या कचाट्यातच आहे, तिथे ती आणून तिच्यावर कारवाई सुरू झालेली आहे आणि त्या गाडीची कुंडली, त्या गाडीची खरेदी विक्री या सगळ्या गोष्टी आता पोलिसांच्या, बघा पोलीस हे जोपर्यंत राजकीय अंमलाखाली आहेत तोपर्यंतच ते अंमलाखाली आहेत. ज्या वेळेला त्यांचा स्वाभिमान दुखावला जातो त्यावेळेला ते जे काही करतात ते मग एखादा dilip khedkar असू द्या किंवा एखादा कोणतरी गँगस्टर असू द्या किंवा आणखी कोणती अशी कायद्याचा वापर करून मोठी झालेली व्यक्ती असू द्या, पोलीस सगळ्यांना आपला खाक्या दाखवतात. आता तो त्यांनी मनोरमा खेडकरला दाखवलाय, थोड्या वेळाने तो dilip khedkar यांनाही दाखवला जाईल. आता अँटी करप्शनमधल्या काही अधिकाऱ्यांबरोबर ज्यावेळेला आपण बोललो त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की जितकी सर्व्हिस त्यांची झालेली आहे त्यांचा संपूर्ण सर्व्हिसचा जर आपण लेखाजोखा पाहिला तर त्यांचा संपूर्ण आयुष्यातला खर्च वगळून जर 10% इतकी संपत्ती जास्त अधिक संपत्ती त्यांच्या एकूण उत्पन्नाच्या पैकी खर्च होऊन त्यापेक्षा 10% जर जास्त राहिली तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण 10%पेक्षा अधिक राहिली, 10%च्या आत असेल तर काही अडचण नाही आहे, पण 10%पेक्षा अधिक जर त्यांची प्रॉपर्टी राहिली तर हे प्रकरणाच्या संदर्भात अँटी करप्शन त्यांच्यावर FIR दाखल करू शकतं. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं, पूजा dilip khedkar कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता, मी काल म्हटलं होतं की तिचं IASचं पद जाणार आहे. dilip khedkar यांची उलटी गिनती सुरू झालेली आहे. बघा, आणि दुसरी गोष्ट काय की यांच्याकडे इतके पैसे आहेत, यांनी इतका मोठा गुन्हा केलेला आहे, सरकारी म्हणजे भारतातली सगळ्यात महत्त्वाच्या परीक्षेच्या बाबतीत त्यांनी छेडछाडी करून जे काय मिळवायचं ते मिळवलंय. आणि त्यानंतर manorama khedkar पळून पळाल्या कुठपर्यंत, तर शेजारच्या रायगडपर्यंत. पुण्यामध्ये घटना घडली आणि त्या पळाल्या रायगडपर्यंत. महाडमधल्या हिरकणवाडी भागामध्ये एका रिसॉर्टमध्ये त्या सापडल्या आणि सकाळी 5:30 वाजता सापडल्या त्या. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आता बघा, हे सगळं घडत असताना माझा प्रश्न असा आहे की आत्ता मी म्हटलं ना तुम्हाला बुडत्याचा पाय खोलात, त्याचं कारण बघा. आता सुहास दिवसे यांच्याबद्दल आपला लैंगिक छळ केल्याची तक्रार ही pooja khedkar हिने केलेली आहे. आता pune वाशिम पोलिसांनी तिच्या राहायच्या ठिकाणी जाऊन तिच्याकडून ही सगळी तक्रार करून घेतलेली आहे. ती तक्रार वाशिम पोलिसांनी आता pune पोलिसांकडे वर्ग केलेली आहे. pune पोलिसांनी आज काय सांगितलेलं आहे की पूजा खेडकरने पुण्यात येऊन सुहास दिवसे यांच्या विरोधात तक्रार करायची आहे. एका बाजूला आज जी काय तारीख आहे 19 तारीख आहे, 23 तारखेच्या आधी तिला लालबहादूर शास्त्री अकॅडमीमध्ये जाऊन आपला रिपोर्ट द्यायचा आहे, तिथे तिला जाऊन पोचायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला इथे येऊन तिला तक्रार द्यायची आहे. आता तक्रार देत असताना तिला काही पुरावे द्यावे लागत असतील. आता मला सांगा, तिने जी ही तक्रार दाखल केलेली आहे सुहास दिवसे यांच्या विरोधात, सुहास दिवसे हे जिल्हाधिकारी आहेत. सुहास दिवसे यांच्या विरोधात जर तिला तक्रार दाखल करायची होती तर तिचे इतके शक्तिशाली वडील की ज्यांना राजकीय वरदहस्त आहे, ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे, जे खासदार व्हायला गेले होते, आता त्यांनी सांगितलंय मी कोणत्याही परिस्थितीत नगर दक्षिण मधून निवडणूक लढवणार आहे विधानसभेची. मग इतका ज्यांचा मोठा ऑरा आहे, इतका ज्यांचा मोठा प्रभाव आहे, त्यांच्या मुलीचं जर लैंगिक शोषण होत असेल एका IAS अधिकाऱ्याकडून, तर ते इतके दिवस गप्प का राहिले? 3 जूनला ती सेवेत दाखल झालेली आहे प्रशिक्षणार्थी म्हणून आणि अजूनपर्यंत तिने सुहास दिवसे यांच्या विरोधात तक्रार का दाखल केली नाही, हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून मी म्हटलं की pooja khedkar ही जे पण काही करते ते एका पाठोपाठ एक अडचणी आपल्या वाढवण्याचा प्रयत्न करते, स्वतःची आणि महाराष्ट्राची बदनामी करून घेते. या निष्कर्षाप्रत आपण येऊ शकतो इतकं हे प्रकरण आता जगभरात याचा बबरा झालेला आहे. आज मनोरमा खेडकरांना अटक झालेली आहे. आपण लिहून ठेवा, अँटी करप्शन म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जो आहे तो dilip khedkar यांच्या विरोधातले फास देखील तितक्याच घट्टपणे आवळण्याच्या कामाला लागलेला आहे. याचं कारण असं आहे, आणि माझा pune पोलिसांनाही प्रश्न आहे, अमितेश कुमार यांना आहे, वाहतूक पोलिसांच्या प्रमुखांना आहे, की इतकं सगळं होत असताना पोलीस आणखी किती बोटचेपी भूमिका घेणार आहेत. आता गंमत बघा की यांना बरोबर काही गोष्टी कळतायत त्या कशा आहेत. आता ह्यांचा एक बंगला आहे, त्याचं नाव आहे ओमदीप, हा आहे बाणेरमध्ये, या परिसरातला हा खूप मोठा आणि भव्य दिव्य असा बंगला आहे. या बंगल्याच्या बाहेर यांनी झाडं लावण्यासाठी एक व्यवस्था केली होती आणि फुटपाथ हा व्यापून टाकला होता. पण यांना जेव्हा कळलं की आता pune महानगरपालिकेने याच्याबद्दल नोटीस दिलेली आहे, त्यावेळेला यांनी काय केलं, यांनी स्वतःहून हे बांधकाम काढण्याचा प्रयत्न केला. याचं कारण असं आहे की त्यांना ही भीती होती की हे अनधिकृत बांधकाम काढताना जर बुलडोझरच्या माध्यमातून ते जर काढायला गेले किंवा मशीनच्या साहाय्याने जर ते काढायला गेले तर या बंगल्याची आणखी हानी होऊ शकते, म्हणून त्यांनी स्वतःहूनच हे सगळं केलेलं आहे. आता माझा प्रश्न असा आहे की ज्या वेळेला तिचं IASचं पद जाणार आहे त्यावेळेला तिच्या विरोधात आणि तिच्या कुटुंबाच्या विरोधात फोर्जरी म्हणजे बोगस पद्धतीने हे सगळं केल्याच्या विरोधातली तक्रार दाखल करण्यासाठी केंद्र सरकार की जे प्राईम मिनिस्टर ऑफिस किंवा पंतप्रधान कार्यालय या सगळ्या प्रकाराकडे अगदी बारीक नजरेनं बघतंय, ते नेमक्या काय कारवाया करणार आहेत आणि त्या केलेल्या कारवाया पेलवण्यासाठी pune पोलीस आणि pune पोलिसांचे आयुक्त अमितेश कुमार की ज्यांची पोर्शे प्रकरणामध्ये प्रचंड बदनामी झालेली आहे, ते तितकं धाडस दाखवणार आहेत का, हाच खरा प्रश्न आहे. आता manorama khedkar यांना झालेली अटक ही pune ग्रामीण पोलिसांनी केलेली आहे. याच्या पुढची कारवाई किंवा याच्यातली आणखी कारवाई ही pune शहर पोलिसांना करायची आहे किंवा pune पोलिसांना करायची आहे. इतकं धाडस अमितेश कुमार यांच्याकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे आहे का? आणि राजकीय जे मंत्रालयात बसलेले गॉडफादर आहेत खेडकर कुटुंबाचे, ते हे धाडस करू देणार आहेत का, हा देखील प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे खेडकर प्रकरण महायुती सरकारच्या अंगलट आल्याशिवाय राहणार नाही, इतकंच सांगतो. आणि पुढची जी काही घटना किंवा ज्या काही घडामोडी असतील त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय की आत्ता dilip khedkar यांनी जाहीर केलेली त्यांची संपत्ती ही एका अधिकाऱ्याने आपल्या शासकीय सेवेमध्ये किंवा वडिलोपार्जित त्याच्याकडे जर असलेल्या सोर्समधून किंवा स्रोतातून मिळवली असेल तर अँटी करप्शन जे आहे त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे? pooja khedkar हिचं IASचं पद गेल्यानंतर तिच्या विरोधात फौजदारी तक्रार दाखल व्हावी का? सुहास दिवसे यांच्याबद्दल जे लैंगिक शोषणाचे आरोप किंवा तक्रार दाखल झालेली आहे या तक्रारीमध्ये किती तथ्य असेल असं आपल्याला वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि या संपूर्ण dilip khedkar प्रकरणाशी किंवा pooja khedkar प्रकरणाच्या संदर्भातल्या छोटे छोटे तपशील आणि घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. असाच आमचा प्रयत्न तुमच्या पाठिंब्यासहित अधोरेखित करण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.